कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे त्यामुळे कृष्णाने वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे सांगली जिल्ह्यातील एकीकडे पश्चिम भागात नदीकाठ पूर परिस्थिती निर्माण झाली आहे तर दुसरीकडे पूर्व भागात पाण्याची आवश्यकता आहे त्यामुळे म्हैसाळ योजनेतील पाणी सोडावे अशी शेतकऱ्यांची मागणी होती कृष्णा नदीतून वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारे विभागाने आज महिषाळ योजनेचे दोन पंप सुरू केले दुष्काळी भागाला संजीवनी ठरणारी योजना म्हणून महिषाळ योजनेची ओळख आहे या योजनेच्या माध्यमातून दुष्काळी भागाला पाणी पुरवठा केला जातो वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये या कारणासाठी पाटबंधारे विभागाने जत सांगोला या भागासाठी पाणी उपसा सुरू केला आहे जत सांगोला भागातील लोकप्रतिनिधी व शेतकऱ्यांची पाणी सोडण्याची मागणी होती अनुसार पाणी सोडले आहे जस जशी मागणी वाढेल तसे जादा पंप सुरू करणार असल्याचे पाटबंधारे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले बऱ्याच वेळा मागणी होती की मागणी असायची की पूर येतो मग टिंबू ताकारी मैसाब तुम्ही चालू करायला पाहिजे ते पाणी उचलाय पाहिजे किती पाणी उचललं जातं त्यातून त्या पुरातून ते मला माहीत नाही पण आज आपण जर बघितलं तर खानापूर आटपाडी बघितलं सांगोला मंगळवार बघितलं जत बघितलं कोठेमकाळ बघितलं बाकी तासवाचा काय भाग बघितला तर हा जो मान्सून पास पाऊस असतो तो तिकडं पाऊस नसतो त्यांना पूर्वेचा पाऊस येतो त्यामुळं आपल्याला पूर्वेचा पाऊस येतो त्यामुळं आता तिथं पाणी नाही आहे टंचाई चालू असते त्यामुळं आजच आम्ही आदेश दिले टेंबू ताखारी म्हैसाळ हे सगळे यंत्रणा पंप चालू करावेत आणि ताबडतोब ह्या भागामध्ये पाणी जे तलाव आहेत तिथले तलाव भरून घेण्यासाठी पंप चालू करावेत काल संध्याकाळी आम्ही म्हैसाळचे दोन पंप चालू केलेले आहेत आता यंत्रणा वाढेल आणि यंत्रणेमध्ये सगळे पंप चालू करायचे आम्ही आदेश केलेले आहेत आणि ते पंप चालू होते ताबडतोब त्यामुळं ह्या दुष्काळ भागातल्या जनतेला शेतकऱ्याला थोडासा पाऊस त्यांचा येईपर्यंत आधार मिळेल हे ह्यातूनही साध्य होईल आणि पुराचं पाणीही आपणाला उचलायचं त्यातमध्ये पुरालाही मदत पडेल त्या दृष्टिकोनातून ही आता फॉम चालवत होत